हा, नमस्कार, मराठी आवाजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 6 आहे आणि आज शासकीय विश्रामगृह त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी अजितदादा पवार, पालकमंत्री बीड तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे या ठिकाणी येणार आहेत आणि ते येण्याच्या संपूर्ण लगबगी या सध्या सुरू आहेत. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि काल ज्याप्रमाणे एका शेकापचे जे आंदोलक होते त्यांचे बॅनर काढल्यानंतर जे आंदोलन झालं होतं की आम्ही अजितदादांच्या गाड्यांपुढे आडवे पडू, आमचे बॅनर काढले आहेत. अगदी या ठिकाणी शासकीय विश्रामगृहाच्या अगदी समोर बॅनर होते, ते बॅनर या ठिकाणी काढलेले आहेत. अजितदादा हे स्वतः सांगतात की मला हार तुरे घालण्यापेक्षा जनतेत जाऊन काम करा, बॅनर बाजी करण्यात अर्थ नाही, असे अजितदादा स्वतः सांगतात. त्यामुळेच समोरचे जे बॅनर होते ते काढलेले या ठिकाणी संपूर्ण मोठे मोठे 4 बॅनर या ठिकाणी बाजूला दिसत आहेत. आणि जे शेकापचे गुंड नावाचे जे पाटील होते त्यांनी जे आंदोलन केलं होतं त्यांच्या आंदोलनाला आज कुठेतरी थोडं यश येत आहे, कारण या ठिकाणी ते बॅनर काढलेले आहेत. आपण बघू शकतोय की काही वेळातच या ठिकाणी अजितदादा पवार हे येत आहेत आणि दादांचा कॅनव्हाय जो उपमुख्यमंत्र्यांचा तो अगदी काही वेळातच दाखल होत आहे. या ठिकाणी शासकीय विश्रामगृहावर मोठी गर्दी अगोदरच आहे आणि पोलीस बांधव मोठ्या प्रमाणावर बंदोबस्तात व्यस्त आहेत आणि पत्रकार बांधव ही या ठिकाणी जमलेले आहेत. तर संपूर्णपणे तुम्ही बघू शकतायत की या नगर रोडवर जो पोलिसांचा बंदोबस्त आहे तो व्यवस्थित आहे आणि त्यांनी संपूर्णपणे या ठिकाणी अजितदादांच्या एंट्रीसाठी हा संपूर्ण रस्ता त्यांनी बंदोबस्ताच्या स्वतःच्या निगराणीखाली ठेवलेला आहे. काही वेळातच अजितदादा यांचा ताफा या ठिकाणी पोहोचत आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी काही नागरिक या ठिकाणी आलेले आहेत.
काय काय सांगितलं जाते?
कुठंतरी निवेदन द्यायला त्यांनी भेटलं, जागा केली पाहिजे व आपल्याला एखादं पत्राची अडचण असेल ते.
काय मागणी काय आहे तुमची? निवेदनात मागणी काय?
मागणी आहे की रस्त्याची कजप न झाल्यामुळे माझ्या शेतीवर अतिक्रमण करायला लागलेले आहेत.
हा.
काही गाव गुंड माझ्या शेतीवर अतिक्रमण करायला लागले, म्हणून ते शासनाने कजप व हद्द खुना रस्त्याच्या केल्या पाहिजे, यासाठी मला भेटायचं अजितदादांना.
बर. हा. हा. बर, काय पोलीस काय सांगताय तुम्हाला? अपेक्षा आहेत अजितदादा
जाऊ नका म्हणते, जाऊन देत नाही, अजितदादांना भेटायलाच जाऊन देत नाही.
असं ना? बघू शकतो अजितदादांना पोलीस भेटून देत नाही.
तुमचं काय नाव आहे?
मी दीपक भुजबळ, आष्टी, तालुका जिल्हा बीड.
गाव? ठीक आहे.
या ठिकाणी आपल्या समस्या घेऊन भुजबळ नावाचे शेतकरी आले होते. काय आहे निवेदन?
ठीक आहे.
शेत रस्ता तुमच्या हद्दीतून जातो आणि त्या संबंधित तुम्हाला अजितदादांना निवेदन द्यायचं आहे.
हो. हो हो मी गेले गेले 3 वर्षापासून मी त्याचा पाठपुरावा करत आहे, पण कसल्याही प्रकारचे दखल न झाल्यामुळे मी अजितदादा यांना भेटण्यासाठी आज इथं बीडमध्ये आलेलो आहे.
तर सध्या भेट होत देत नाही. ठीक आहे, बघू शकताय अनेक समस्या घेऊन आपले नागरिक पालकमंत्री या आशेने अजितदादांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी अजितदादांचा ताफा काही वेळातच या ठिकाणी आलेला आहे. स्टँड बाय. अजितदादांचा ताफा या ठिकाणी येत आहे. ताई, इकडून या. या ठिकाणी मोठा ताफा अजितदादांचा आज बीड जिल्ह्यामध्ये येत आहे. खूप जणांच्या अनेक समस्या आणि शासकीय गाऱ्हाणी अजितदादांना या ठिकाणी त्यांच्या समोर मांडली जाणार आहेत. आणि या ठिकाणी अजितदादांचा हा ताफा वेगानं गेलेला आहे. तो शासकीय विश्रामगृहासमोरून थेट गेलेला आहे कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे.
एंट्री घेतलीस का?
मग.
व्हिडिओ ना.